उद्देश होता, काल जी भाजपच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली त्यामध्ये ज्या गोष्टी खोट्या सांगितल्या गेल्या त्याच्या बाबतीत जी वस्तुस्थिती आहे, जी एकशे चाळीस कोटीची शहरातली जी एकोणसाठ रस्त्याची कामं होती त्या कामाच्या बाबतीत जी वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांना शहरवासियांना कळावी ह्या उद्देशानं आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. याबाबत सगळ्यात सगळ्या पहिल्यांदा सगळ्यांनाच माहीत आहे की ह्याची प्रशासकीय मान्यता तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला झाली होती, त्या एकशे चाळीस कोटीच्या रस्त्याची, आणि त्याचं जो प्रशासकीय मान्यताचा आदेश होता त्या स्पष्ट सांगितलं होतं की तीन महिन्यात निविदा प्रक्रिया पूर्ण करून ह्या कामांना कार्यारंभ आदेश देणे बंधनकारक आहे आणि कामं चालू झाली पाहिजेत अठरा महिन्यात.
एकशे चाळीस कोटी
म्हणजे अठरा महिने आता जी काल सांगितलं की अठरा महिन्यात पुढच्या पूर्ण होतील, तर ह्या अठरा महिन्याची कामं पूर्ण होऊन आपल्या शहरातील नागरिकांना खड्डेमुक्त रस्ते मिळाले असते, पण ते पुढचे अठरा महिने सांगतायत. मग त्यानुसार त्यावेळेस नगरपालिकेच्या प्रशासनानं आठ आठ मार्च दोन हजार चोवीसला ही निविदा प्रसिद्ध केली. त्याची मुदत होती अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आणि ती निविदा उघडणं अपेक्षित होतं एकोणतीस मार्च दोन हजार चोवीसला. पण एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस ते चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ह्या मधल्या सात महिन्याच्या काळात याबाबत कुठलीही गोष्ट प्रशासनाकडनं झाली नाही. का झाली नाही तर ह्याच्या मागचं कारण हे तुम्हाला सगळ्यांना माहित असणं आवश्यक आहे. ह्यामध्ये निविदा आल्या होत्या चार, ह्यांच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरनं भरली होती तीन आणि एक बाहेरचा संभाजीनगरचा कंत्राटदार होता त्याची एक होती. मग त्याला प्रेशर आणणं किंवा त्याला कशा पद्धतीनं त्या कॉन्ट्रॅक्टरला माघारी घ्यायला लावणं यासाठी ह्यांनी सात महिने घालवले. जर ती निविदा उघडली असती त्याच वेळेस तर ती कदाचित आता तो कॉन्ट्रॅक्टरनं सुरुवातीला सांगितलं की पंधरा टक्के अबाऊन जी निविदा होती कदाचित त्याची बिलो असू शकली असती, पण ती उघडलीच गेली नाही, त्याची तांत्रिक मान्यता त्याला रिजेक्ट केलं गेलं. तर मग ही हे जे सात महिने घालवले हे सात महिने कुणाच्या सांगण्याहून घालवले याची मागणी आमच्या महाविकास आघाडीच्या वतीने सत्तावीस बारा दोन हजार चोवीसला महाविकास आघाडीने महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्याला एक निवेदन देण्यात आलं होतं आणि त्यात त्यांनी मागणी केली होती की त्यात तत्कालीन ज्या सीईओ होत्या नगरपालिकेच्या त्यांची नार्को टेस्ट करा. ही कशासाठी मागणी होती की हे सात महिने तुम्हाला निविदा भरल्यानंतर सात महिने तांत्रिक मान्य तांत्रिक लिफाफा उघडायला सात महिने का लागले?
ह्यासाठी नार्को टेस्टची मागणी केली होती. त्यानंतर सहा जानेवारीला महाविकास आघाडीच्या वतीने परत याबाबत एक रास्ता रोको करण्यात आला. त्यावेळेस तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी लेखी दिलं की आम्ही अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत याचं कार्यालय माध्यमातून कामं चालू करू. मग ज्यावेळेस महाविकास आघाडीने दुसऱ्यांदा आंदोलन केलं त्यावेळेस मग ही निविदा पंचवीस जानेवारीला तांत्रिक मान्य तांत्रिक लिफाफा उघडला, चोवीस जानेवारीला पंचवीस जानेवारीला फायनान्शियल ओपनिंग केली त्याची, म्हणजे आर्थिक लिफाफा उघडला आणि मग त्यात तो चौथा कॉन कंत्राटदार होता, त्यात त्यांनी बीड कॅपॅसिटी बीड व्हॅलिडिटी संपली असं काहीतरी एक पत्र नगरपालिकेने काढलं, त्यांनी त्याची पूर्तता केली नाही, ते त्यांनाच माहीत काय झालं ते. पण चौथा कंत्राटदार ह्यातून डिलीट केला गेला. तीनच टेंडर राहिले. त्या टेंडर टेंडरमध्ये हा जो लाडका कंत्राटदार आहे ह्या लाडक्या कंत्राटदाराची त्यांच्या हिशोबानं म्हणजे पंधरा टक्के बिलो म्हणजे सगळ्यात कमी एल वन, त्यांच्या हिशोबानं सगळ्यात कमी एल वन ह्याला मंजूर झाली. मग पुढं
नाही, आबाऊ का बिल आबाऊ बिलो नाही, आबाऊ आबाऊ झाली ती सांग.
आबाऊचा बोल त्याने टेंडर भरलं.
बिलो नाही.
त्यानंतर
ही जी निविदा आहे ती आबाऊ पंधरा टक्के.
हा पंधरा टक्के अभावानं त्याने भरली. नंतर अठ्ठावीस चारला परत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या वतीने उपोषण करण्यात आलं. महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाचे म्हणजे पदाधिकारी उपोषणाला बसले. त्यावेळेस तीस तारखेला पालकमंत्र्यांनी स्वतः येऊन ते उपोषण सोडवलं आणि त्यात पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं की या बाबतीत लवकरात लवकर. आणि उपोषण कशासाठी होतं, हे जर आता जी शहरातली कामं आहेत की तीस टक्के बिलोनं बरीच शहरातली कामं चालू आहेत, मग पंधरा टक्के अभावनं हे जे टेंडर आहे ह्यापेक्षा अंदाजपत्रिक दरानंच हे काम करण्यात यावं आणि लवकरात लवकर काम करण्यात यावं, हे आश्वासन पालकमंत्र्यांनी त्यावेळेस उपोषणकर्त्यांना महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना दिलं आणि त्यानंतर हे उपोषण सोडण्यात आलं. मग त्यानंतर परत काय झालं, तेवीस मेला एक राज्यस्तरीय प्रकल्प मान्यता समितीची बैठक झाली. त्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर के एच गोविंदराज, प्रधान सचिव न विदू समिती अध्यक्ष. त्यांनी काय सांगितलं तेवीस मेच्या त्याच्यात की त्यांनी जे मुद्दे काढले त्यात त्यांनी शेवटचं म्हणजे हे वाचून दाखवतो तुम्हाला फक्त, की उपरोक्त सर्व बाबी विचारात घेता सदर बाबीची पूर्तता करून सदर प्रकल्पाची विहित मार्गाने फेरनिविदेची राबविन फेरनिविदेची राबविण्याची समिती शिफारस केलेली आहे. समितीने शिफारस केली फेरनिविदा राबवा म्हणून कुणी सांगितलं, गोविंदराजने सांगितलं. मग नंतर प्रधान सचिव,
प्रधान सचिव नगरविकास दोन
त्याच प्रधान सचिवांनी
ही ही किती तारखेला घेतली?
हे ही बैठक होती तेवीस मे दोन हजार पंचवीस. त्याच प्रधान सचिवाच्या अध्यक्षतेखाली परत अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला एक बैठक झाली.
किती दिवसांत ते
त्यात त्यात त्यांनी त्यांनी परत काय सांगितलं, त्याच प्रधान सचिवांनी सांगितले की तांत्रिक बाबीची पूर्तता करून उपरोक्त शिफारशीच्या पूर्ततेसह मुख्याधिकारी धाराशिव नगर परिषद यांनी कार्यादेश आदेश निर्गमित करण्यात यावा अशी समिती शिफारस करते. एकच समिती, एकच अध्यक्ष, दोन वेगवेगळी शिफारशी का?
पहिल्यांदा फेरनिविदा काढा म्हणून आणि परत वर्क ऑर्डर द्या म्हणून.
मग ह्या बाबतीत पहिल्यांदा ज्यावेळेस आपलं उपोषण झालं त्यावेळेस दोन तारखेला दोन मेला नगर परिषद संचालकाचं एक पत्र आलं मुख्याधिकाऱ्याला की जर तो कंत्राटदार चालू अंदाजपत्रक दराने काम करण्यास तयार असेल तर त्याचं तसं लेखी घ्या, तो तयार नसला तर फेरनिविदा करा. मग त्या पद्धतीनं सीओ मुख्याधिकाऱ्यांनी त्या कंत्राटदाराला पत्र काढलं, कंत्राटदारांना लिहून दिलंही आम्ही त्या चालू निविदेप्रमाणेच आम्ही चालू दराप्रमाणे आम्ही काम करायला तयार आहे. त्यानंतर ही जी पहिली एस एल एस सी झाली अठरा तेवीस मेची, हा तेवीस मेची, हे त्यानंतर झालेलं आहे. दोन मेला पत्र आलं, एक दोन दिवसात त्यांनी लिहून दिलं. तेवीस मेच्या हे थोडा अंदाजपत्रिका दरानं निविदा काम करायला तयार असताना सुद्धा त्यावेळेस मग गोविंदराज जे अध्यक्ष आहेत प्रधान सचिव नगर विकासचे, यांनी फेरनिविदा करण्याचा आदेश का केला, शिफारस का केली, ह्याचं उत्तर शासनानं देणं गरजेचं आहे. हे जे म्हणतात ना म्हणजे कोण, आणि परत तेच सांगतात की आम्हाला तुम्ही परत ह्याबाबत कार्यादेश आदेश पूर्तता करून हे करा, कार्यारंभ आदेश द्या.
कार्यारंभ आदेश.
मी आता हे मी याबाबत नऊ सात पंचवीसला आपलं पावसाळी अधिवेशन चालू होतं त्यावेळेस आपल्या ह्या शहरातल्या कामाच्या विधानसभेत मागणी केली होती की अठरा महिने झाले हे काम कार्यारंभ अजून नाही, तर याबाबत चौकशी झाली पाहिजे, हे कशामुळे थांबले, ही विधानसभेत मागणी केली होती मी. आणि नंतर मी परत वीस सातला परत महाविकास आघाडीच्या वतीने पालकमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं. पंचवीस सातला जिल्हाधिकाऱ्यांसोबत महाविकास आघाडीची बैठक झाली, त्यात ह्या विषय झाला. एकवीस आठला मी स्वतः प्रधान सचिव गोविंदराज आहेत हे म्हणजे दोन्ही वेळेस वेगवेगळे बोलले, म्हणजे त्यांचा गजनी झाला असेल एखाद्या वेळेस, गजनी झाला का कुणी केला का कुणाचा दबाव होता, आता हे चौकशीतच कळेल. तर त्यांना भेटलो स्वतः, त्यांना पत्र दिलं आणि मी पत्र दिलं किंवा तुम्ही एकतर फेरनिविदा करा किंवा कार्यारंभ आदेश द्या, काहीतरी करा. तुमच्या ह्या गोंधळात आमच्या शहरातल्या नागरिकांना जी रस्त्याची दुरावस्था आहे, काही जीव गेलेत, बऱ्याच लोकांचे अपघात झालेत, ह्याबाबत तुमच्या म्हणजे राजकारण असेल, मुख्यमंत्री कार्यालयाचं उपमुख्यमंत्री कार्यालयाचं राजकारण असेल, काय माहित नाही आम्हाला, पण तुम्ही ह्याबाबत निर्णय घ्या असं गोविंदरावांना प्रत्यक्ष भेटून सांगितलं होतं.
तरी पण ह्यात काय केलेलं नाही. परत सतरा तारखेला परवा पालकमंत्री महोदयाला परत महाविकास आघाडी शिष्टमंडळ भेटलं पालकमंत्र्यांना आणि त्यांना सांगितलं की याबाबत तुम्ही लवकरात लवकर कार्यारंभ आदेश किंवा काय जे करायचंय, आम आम्हा आमचा महाविकास आघाडीची एकच मागणी होती, शहरातल्या रस्त्याची कामं तात्काळ चालू झाली पाहिजेत. पण आम्हाला माहित नव्हतं की निवडणूक लागण्याची वाट बघायला. हे जे अठरा महिने गेले, अठरा महिन्यात जर कामं पूर्ण झाली असती तर जो नागरिकांना, सर्वसामान्य नागरिकांना जो त्रास झालाय तो त्रास कमी झाला नसता का? ह्याला जबाबदार कोण? आणि त्यावेळेस आमची मागणी होती की मी विधानसभेत मागणी केली होती चौकशी करावी, महाविकास आघाडीच्या वतीने नार्को टेस्टची मागणी केली होती. आज आमची मागणी हीच आहे की मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्राचे, हा खूप मोठा त्यात आहे की याबाबत एस I T नेमून याची चौकशी झाली पाहिजे. मग त्यात दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. मग कोण शुक्राचार्य आहे, कोण भ्रष्टाचारी आहे, हे सगळं समोर येईल. ह्या गोष्टीच्या बाबतीत आम्ही उद्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्याला महाराष्ट्राच्या पत्र देणार आहेत, मी खासदार साहेब, महाविकास आघाडीचे आम्ही सगळे, की याबाबत गेले अठरा महिने या निविदा प्रक्रियेला उशीर का झाला, कुणाच्या दबावामुळे झाला, त्याला कारणीभूत कोण आहे, अधिकाऱ्यावर दबाव कोण आणत होतं, मग ते इथल्या नगरपालिकेच्या सीओपासनं प्रधान सचिवापर्यंत या अधिकाऱ्यावर दबाव वेळोवेळी कुणाचा होता आणि कशासाठी होता, याबाबतची चौकशी एस I T लावूनच केली पाहिजे आणि सत्य हे धाराशिवकरांच्या समोर आलं पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी आज आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगायची.
निविदा प्रक्रियेच्या बाबतीत तर वस्तुस्थिती सन्माननीय आमदार कैलास पाटलांनी तुमच्या सगळ्यांच्या समोर विशद केली. आणि अठरा एकोणीस महिन्याचा जो कालावधी कशामुळे गेला, कारण जे टेंडर वर्क ऑर्डर त्या ठिकाणी तीन महिन्याच्या आत पूर्ण करा अशा पद्धतीची ऑर्डर असताना सदरचं टेंडर फ्लॅश केल्याच्या नंतर उघडण्यासाठी नऊ नऊ महिन्याचा कालावधी का लागला? का मनासारखा कंत्राटदार, मनासारखा माणूस तिथं सिलेक्ट होत नव्हता, ही त्याच्या पाठीमागची अडचण होती. मला वाटते ह्या गोष्टी. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस हे टेंडर पंधरा टक्के अभावनं दिलं गेलं होतं, कारण बाकीच्या नगरपालिकेची जी कामं आहेत ती तीस टक्के बिलोनं आता सध्या नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात सुरू आहे. असं असताना एकशे चाळीस कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी पंधरा टक्के अभावच्या दरानं देण्याच्या बाबतीत कुणी घाट घातला होता, कशामुळे केलं होतं, आणि त्याच्यासाठीच हा आठ नऊ महिन्याचा जो कालावधी आहे तो त्यासाठीच घेतला गेला होता का? ह्या सगळ्या बाबीचा खुलासा व्हावा ही आमची अपेक्षा आहे. आणि ह्याच्यानंतर सुद्धा काल ज्यांनी हे थांबवलं होतं काम, आज त्यांना निर्लज्जपणे बिनलाजासारखं कशी लाज कशी वाटत नसेल किंवा आपल्या नाकर्तेपणामुळं, आपल्या भ्रष्टाचारी वृत्तीमुळं ही काम अठरा महिने एकोणीस महिने थांबलंय. आणि ह्याच्या बाबतीत समोरचे पत्रकार विचारतायत की बाबा हे का थांबला अठरा महिने, ह्याच्या बाबतीत एक शब्द बोलले नाही, एक शब्द बोलले नाही. आणि पुन्हा ते म्हणले की विरोधा विरोधकाची लायकी काय माहिती. आता मला सांगा, फक्त लायकी पैशावर ठरते का हो? लायकी ठरवायचं माध्यम पैसे आहेत का? लायकी ठरवायचं माध्यम पैसे नाही, लायकी ठरवायचं माध्यम त्या माणसाची वागणूक असते, त्या माणसाचा स्वभाव असतो, त्या माणसाचं कर्तृत्व असतं. आज त्यांना फक्त आम्हाला एवढं सांगायचंय की तुमची लायकी ही जनतेनं ठरवलेली आहे आणि जनतेनं तुमची लायकी एक दीड वर्षापूर्वी दाखवलेली आहे. आणि दुसरं, लायकी मोजायची जी पात्रता असते ना, ती जनतेचे भ्रष्टाचार करून त्यांना ट्रस्ट हाणून कमवलेल्या पैशावर आणि त्या पैशाच्या माजावर लायकीबद्दल बोलायचं नसतंय. मला त्यांना एवढंच सांगायचंय की त्यांच्यात आणि आमच्यात मूळ फरक हा आहे की ज्या शरद पवारांनी त्यांना चाळीस बेचाळीस वर्ष अखंड ह्या जिल्ह्याचं मंत्री म्हणून कायम मंत्रिमंडळात ठेवलं, त्या शरद पवारांची सत्ता गेल्याच्या नंतर एका रात्रीत हे कमळाबाईकडे प्रवेश करते झाले. निष्ठा सोडून, शरद पवारांनी केलेले उपकार सोडून, त्याच्या उलट मी असेल, आमदार कैलास पाटील असतील, आम्हाला आमदारकी सुद्धा दिली, त्याचा आम्हाला कायमस्वरूपी आम्ही त्यांच्या ऋणात राहून संकटाच्या संघर्षाच्या काळात सुद्धा आम्ही उद्धवजीला अंतर दिलं नाही, आम्ही त्याच पक्षात राहिलो, भले संघर्ष करायची वेळ आमच्यावर आली तरी. आणि दुसरी लायकी मोजायची जी पात्रता आहे, चाळीस वर्ष तुमचे वडील आणि तुम्ही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री असताना त्यावेळेस तर तुम्हाला कोण अडवायला विरोधक नव्हतं ना, मग चाळीस वर्षात तुमच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात हा जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीन ला जातो आणि तुम्ही मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत देशात क्रमांक तीन ला येता, हे कसं काय शक्य झालं? मला वाटतं ही सुद्धा एक दुसरं परिमाण परिमाण आहे. चाळीस वर्ष मंत्री असताना तुम्ही जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत घातला आणि त्याच्या उलट फक्त अडीच वर्ष आम्ही मंत्री नव्हतो, फक्त आमच्या पक्षाचं सरकार त्या ठिकाणी सत्तेत होतं, महाविकास आघाडीचं, उद्धवजी मुख्यमंत्री होते. दीड वर्ष आमचा कोरोनामध्ये गेला, त्या एक वर्षात आम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ह्या धाराशिवला मंजूर करून घेतलं आणि ते चालू झालं. त्याचबरोबर ह्या धाराशिवचा सगळ्यात महत्वाचा कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा प्राधान्यक्रम, जे आज रामदरा तलाव तुम्हाला दिसतोय, दहा दहा वर्ष झालं बांधून त्या तलावाला, त्याच्यामध्ये धाटणी बॅरेज पासून रामदरा तलावापर्यंत जे कामं प्राधान्यक्रमात नव्हते ते कामं प्राधान्यक्रमात घ्यायचं काम सुद्धा फक्त अडीच वर्षाच्या सत्ताच्या काळात मंत्री नसताना मी आणि आमदार कैलास पाटलांनी त्या ठिकाणी तो जी आर काढून ती कामं प्राधान्यक्रमात घेतली, ज्याच्यामुळे आज काही दिसतंय ना ते की आमची दोन कामं आहेत फक्त एक वर्षात सत्तेतल्या मंत्री नसतानाची, आणि त्यांच्या चाळीस वर्षाचा कार्यकाळ तुम्हाला माहिती आहे, दरिद्री जिल्ह्याच्या यादीत धाराशिव नंबर तीन ला. आणि अजून तिसरी एक पात्रता असती लायकी ठरवायची. आज ती जी सांगते ना लायकी लायकी, पद्मसिंह पाटलाच्या घराण्यानं ह्या जिल्ह्याला फक्त लुटायचं आणि लुटायचंच काम केलंय, ती सोडून दुसरं कुठलंही काम केलेलं नाही. आणि त्याच्या पुढचं